शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे अतिशय आगळा वेगळा आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्रधानाचार्य सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व गणेश विद्यालयाच्या टीमच्या अथक परिश्रमातून एक एक पाऊल पुढे ही शाळा टाकत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये, वेगवेगळ्या खेळामध्ये, वेगवेगळ्या निपुण अशा कार्यक्रमामध्ये भाग घेत आहोत. त्याचा एक भाग म्हणून आज आठवी ते दहावी, आठवी ते दहावी, पाचवी सहावी हे सोडून सातवी, आठवी, नववी आणि दहावी या मुलांनी आणि मुलींनी शाळेतच थांबायचं आहे. संजीवनी हॉस्पिटलचे प्रमुख आमचे मित्र आदरणीय डॉक्टर गिलबिले साहेब, त्यांच्या सुविज्ञ पत्नी डॉक्टर जनक चौरे हे आपल्याला मुलं आणि मुलींच्या दैनंदिन जीवनातील विविध आरोग्यदायी समस्या यावर विशेष असं सखोल असं मार्गदर्शन करणार आहेत. त्याची व्यवस्था आम्ही कालच केलेली आहे. आता खाऊ वाटप केल्याच्या नंतर पाचवी, सहावी या मुला मुलींनी घरी जायचं आहे. उद्या नियमित वेळापत्रकाप्रमाणे शाळेत यायचं आहे आणि नंतर सहावी, आठवी जे मुलं मुली आहेत आणि पालक आहेत त्यांनी कंबाईन बसायचं आहे. इथे उद्घाटनाचा कार्यक्रम होईल, तोपर्यंत डॉक्टर साहेब येतील आणि त्यानंतर दहावीच्या वर्गामध्ये सेपरेट मुली बसतील, त्यांच्यासोबत डॉक्टर मॅडम असतील आणि नववीच्या वर्गामध्ये सर्व मुलं असतील, त्यांच्यासोबत डॉक्टर साहेब असतील. तर तुम्हाला खुली चर्चा करता यावी, सोक्षमोक्ष बोलता यावं वैद्यकीय समस्येबाबत, याबद्दल हा अतिशय आगळा वेगळा आणि नवखा असा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. कार्यक्रम काळे सरांनी तो कालच सर्व ग्रुपला टाकलेला आहे. कार्यक्रमामागची पार्श्वभूमी आम्ही गावामध्ये वेगवेगळ्या दूतांच्या माध्यमातून किंवा दौंडीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करून जनजागृती प्रचंड प्रमाणात केलेली आहे आणि आशा आहे की निश्चित ही सुरुवात आहे. दिवसेंदिवस आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पालकांच्या या वेगवेगळ्या समस्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर ज्या पाचवीच्या आणि सहावीच्या मुलांना खाऊ मिळालेला आहे, त्यांनी आता घरी जायला हरकत नाही.